गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय, तर लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याचा निर्णय अनेक जिल्ह्यात घेण्यात आलाय. सोलापुरात रविवारी सकल मराठा समाजाची बैठक संपन्न झाली. यामध्ये आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूर लोकसभा मतदार क्षेत्रातील प्रत्येक गावातून दोन ते चार असे शेकडो उमेदवार लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार असल्याची माहिती सकल मराठा समाजाचे किरण घाडगे यांनी दिली आहे. मराठा आंदोलकांविरोधात गुन्हे दाखल केले जात आहेत. मराठा विरोधात ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत सरकारला विरोध करण्यासाठी आंदोलनाचा एक भाग म्हणून शेकडो उमेदवार सकल मराठा समाज लोकसभा निवडणुकीत उभे करणार असल्याचं किरण घाडगे यांनी सांगितलं.
काल मराठा समाजाची जी बैठक झाली होती सोलापूरमध्ये, त्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी जे वरून आदेश आले होते त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी ती बैठक होती. प्रत्येक गावातून कमीत कमी दोन, जास्तीत जास्त चार पाच अशा पद्धतीनं लोकसभेसाठी उमेदवार उभा करायचं ठरलेलं आहे. लहान गाव असेल तर एक, मोठे गाव, जसं गाव मोठं असेल तसं तसं त्या प्रमाणात तिथं उमेदवार आपले मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा भाग म्हणून आपण उभा करणार आहोत. साधारणतः प्रत्येक तालुक्यामध्ये कमीत कमी शंभर ह्या प्रमाणात आम्ही आता तयारी चालू केलेली आहे. आज सोलापूर जर लोकसभा मतदारसंघ जर बघितला तर तो एस सी कॅटेगरीसाठी राखीव असल्यामुळे इथं आमची संख्या कमीत कमी पन्नास ते जास्तीत जास्त शंभरच्या प्रमाणात प प प्रत्येक तालुक्याच्या मा मानाने असेल. आणि आम्हाला ह्या सरकारच्या विरोधात हे आम्ही लोकसभा लढवत आहोत. ते सरकारने मराठा समाजाची दिशाभूल आणि फसवणूक केलेली आहे. वाशीमध्ये मराठा समाजाला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही. जो अध्यादेश दिला होता त्या दिवशी हातामध्ये आणि आम्हाला गुलाल उधळला आमच्या अंगावर त्यांनी, आणि तो गुलाल उधळ टिकवून ठेवण्याची जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावर असताना सुद्धा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी जाणून बुजून अनेक लोकांना मराठा समाजाच्या विरोधात उभा करण्याचं कट कारस्थान रचलं आणि मराठा आणि ओबीसी हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं देवेंद्र फडणवीस करत होते. आणि त्यांच्या आजपर्यंतच्या निवडणुका ह्या जर बघितलं तर कधीही ओबीसीच्या बाजूने नव्हत्या, कारण ओबीसी एस सी एस टीच्या विरोधात त्यांनी सातत्याने त्यांच्या पक्षाची भूमिका असायची. पण ज्या वेळेला मराठा समाज ओबीसीमध्ये जातोय म्हणल्यानंतर ओबीसी हा आमचा डी एन ए म्हणून असं घोषित केलं आणि मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ नये म्हणून सातत्यानं प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत. त्याचे अनेक पुरावे आहेत. जर त्यांच्यात हिंमत असेल तर एस I T त्यांनी चौकशी तिथं लावावी, कुठल्या पद्धतीनं ओबीसीचे मोर्चे, ओबीसीचे आंदोलन हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कशा पद्धतीनं आणि कुणी घेतलेले आहेत, तर याचं एकमेव उदाहरण म्हणजे किंवा एकमेव उत्तर येईल ते देवेंद्र फडणवीस यांनी. म्हणजे भाजपच्या सगळ्या सगळ्या आमदारांनी बाके वाजवून मराठा आंदोलनाला किंवा मराठा आंदोलनाची चौकशी लावण्यासाठी जी एस I T नेमलेली आहे ती ह्या Maharashtra तच काय देशाच्या इतिहासामध्ये अशा कुठल्याही सामाजिक आंदोलनाची एस I T कधी बसलेली नाही. एवढं घोर पाप आणि एवढा द्वेष मराठ्यांचा जो फडणवीसनी एस I T चौकशी लावून जी केलेला आहे त्यामुळे त्याची किंमत ह्या भाजपला म्हणजे मोजावी लागणार आहे. देशामध्ये लोकशाही संपुष्टात आलेली आहे. जो सत्याच्या मार्गाने जातो त्याला अटक केली जाते, जो सत्याचे मार्ग धरतो त्याला ईडी, सीडी आणि सीबीआय सारखे अनेक संस्था मागे लावले जातात. जोपर्यंत तुम्ही भ्रष्टाचारी होत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीमागची ईडीची असू द्या किंवा सीबीआय असू द्या ही मागं लागायचे थांबत नाही. जर तुम्ही भ्रष्टाचारी असाल तर देशप्रेमी आहात, तुम्ही जर भ्रष्टाचारी नसाल तर देशद्रोही आहात, असं सूत्र आता सध्या भाजप देशामध्ये राबवत असल्यामुळं Maratha Aarakshan लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत. रस्ता रोको अर्धा तास दहा मिनिटं जरी केलं तर लगेच गुन्हे दाखल झाले आहेत, पण राजकीय पक्षाने जर रस्ता रोको केले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. खुल्लेआम गोळीबार करतात त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांच्यावर कुठली चौकशी लागत नाहीत. खुल्लेआम गोळीबार करतात, पोलिसांच्या कॅबिनमध्ये जाऊन गोळीबार केला जातो तरी सुद्धा गृहमंत्र्याचा राजीनामा इथं घेतला जात नाही. त्यामुळं राज्यातच काय देशात कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेली नसल्यामुळं कायद्याचा मार्ग, घटनेचा मार्ग किंवा घटनेचं संरक्षण करणाऱ्या लोकांना आता जेलमध्ये टाकण्याचं काम चालू आहे. न्याय हक्काची मागणी करणाऱ्या माणसाला देशद्रोही ठरवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. त्यामुळं पुढील काळामध्ये मराठा समाजाचं आता आंदोलन करत नाही असं नाही, तर मराठा समाजासह अनेक अठरा पगड जाती सुद्धा ह्या सरकारवर नाराज आहेत. त्यामुळं ह्या सरकारला Maharashtra तून हद्दपार करण्यासाठी सर्व मराठा बहुजन समाज एकवटलेला आहे.
म्हणजे आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा बांधवांच्याकडून पन्नास ते साठ उमेदवारी अर्ज फिक्स असणार आहे आणि त्यासाठी तुम्ही.
शंभर टक्के आम्ही हे आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आम्हाला आमचं एक आंदोलनाचा भाग म्हणून हे आम्ही उमेदवारी अर्ज भरत आहोत. आम्ही कुठं मतं मिळवण्यासाठी हे आम्ही करत नाहीत. आम्हाला एवढेच मतं पडले पाहिजे, तेवढेच मतं पडले पाहिजे असं नाही. हा एक आंदोलनाचा भाग आहे. ह्या सरकारच्या विरोधात सर्व बहुजन समाजाने, मराठा समाजाने एकवटलं पाहिजे. आज मराठा समाजाच्या न्याय हक्काच्या मागणी मागत असताना एस I T सारखी चौकशी लावतात, अनेक खोटे गुन्हे दाखल करतात. ह्या सर्व जुलमी गृहमंत्र्याच्या विरोधात आपण सर्व बहुजन समाजाने एकवटलं पाहिजे आणि ह्यांना Maharashtra तून हद्दपार केलं.